पावसानं हैदोस घातल्यानंतर शिंदेंचे आमदार पाहणी दौऱ्यासाठी पोहोचले. त्यांच्याच समोर दोन गटात हाणामारी सुरू झाली. त्यावेळी त्या आमदारानं नेमकं केलं काय, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोमवारी रात्री जालन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळं बसस्थानक परिसरातील काही दुकानं आणि फर्निचरचं मोठं नुकसान झालं होतं. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आमदार अर्जून खोतकर हे सकाळी घटनास्थळी पोहोचले. ते पाहणी करत असतानाच दोन फर्निचर विक्रेत्यांच्या गटामध्ये अचानक वाद सुरू झाला आणि काही वेळातच त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. दोनही गट एकमेकांना जोरदार मारहाण करत होते. ही घटना खोतकरांसमोरच घडल्यानं एकच गोंधळ उडाला.
भाऊ भाऊ ए थांब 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 भाऊ.
दरम्यान हा राडा थांबवण्यासाठी आमदार अर्जून खोतकर यांनी मध्यस्थी केली, पण काही परिणाम होईना म्हणून चक्क आमदार साहेबांनीही हात उचलला आणि एका व्यक्तीला थेट चापट लगावली. यावर स्वतः आमदार अर्जून खोतकर काय म्हणालेत पाहूयात. जमावाला पांगवण्यासाठी मला ते करावं लागलं, नाहीतर तिथं खुनाखुनी झाली असती किंवा मोठं भांडण झालं असतं. त्यामुळं थोडासा बळाचा वापर मलाही करावा लागला. दोनही बाजूंनी मी बळाचा वापर केलाय आणि दोघांनाही काढून दिलं. सोमवारी रात्री जालना शहरात ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळं बस स्थानक परिसरातील काही दुकानं वाहून गेली. या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार अर्जून खोतकर हे बस स्थानक परिसरात पोहोचले आणि त्यांनी वाहून गेलेल्या दुकानांची पाहणी सुरू केली.
रात्री अकरा पासून ढगफुटी सदृश्य अशा प्रकारचा पाऊस सुरू झालेला आहे.
आता या वेळेला सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे, परंतु एकशे पन्नास मिलीमीटर पाऊस पडलेला आहे, त्यामुळं परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. जवळपास तीन चार हजार घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. आम्ही आमचे सर्व अधिकारी रस्त्यावरती फिरतात रात्री चार पासून आणि आम्ही या संदर्भामध्ये पूर्णपणे काळजी घेतो. मी सर्व पंचनामे करायला लावले, जिल्हाधिकारी असेल, आयुक्त असेल, या सर्वांना बोलून मी परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे, परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. माननीय शिंदे साहेबांशी बोलणं झालं, एनडीआरएफची टीम पाठवण्यासंदर्भात त्यांना बोललो, त्यांनी एनडीआरएफची टीम पाठवलेली आहे, त्यामुळे यंत्रणा पूर्ण कामाला लागलेली आहे.
अनेक घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, लोक बाहेर आहे.
हजारो घरात पाणी घुसलेलं आहे, हजारो घरामध्ये, त्यामुळे मी स्वतः लक्ष ठेवून आहे आणि ती काळजी घेतो.
महानगरपालिकेला काही सूचना दिल्या का अधिकाऱ्यांनी?
आयुक्त स्वतः फील्डवर आहे, साऊथ फील्डवर आहे, उपायुक्त सर्व फील्डवर आहेत. सर्व यंत्रणा सकाळी चार पासून मी जागा केली, सकाळी चार पासून सर्वांना फोन करतो, तहसीलदार पासून सर्व लोकांना, त्यामुळे चिंता करू नका.
अनेक दुकानं वाहून गेलाय भाऊ.
लोकांना लोकांना शांततेचं आवाहन मी या ठिकाणी करतो, कोणी घाबरून जाऊ नका आणि चांगल्या पद्धतीने काम होईल.
घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी जमावाला पांगवून परिस्थिती पूर्ववत केली. सध्या पोलीस या दोनही गटातील वादाचं नेमकं कारण शोधतायत, पण आमदार खोतकर यांच्यासमोरच ही हाणामारी झाल्यानं हे प्रकरण चर्चेचा विषय ठरतंय. जालन्याहून सुयोग खर्डीकरसह bureau report, Lokmat dot com.